नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबविण्यास सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबांनी मुलींना लखपती देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख रुपयांची आर्थिक मदत मिळेल. पोस्ट ऑफिसच्या बचत बँक खात्यातून या योजनेचा लाभ घेतला जाईल, अशी माहिती पुणे ग्रामीणचे अधीक्षक बाळकृष्ण एरंडे यांनी दिली आहे. या या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे, तिचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, मुलींच्या मृत्यूदर कमी करणे, तसेच बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, मुलींना प्रोत्साहन देणे आदी बाबींचा समावेश आहे. शाळेत न जाणाऱ्या मुलींची संख्या शून्य असण्या आणण्याचा उद्देश आहे. लाडकी लेक योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिकाधिक लाभार्थी मातांनी जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन संयुक्त बचत खाते उघडण्याचे आवाहन एरंडे यांनी केले आहे. त्याचप्रमाणे एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर कुटुंबात जन्मलेल्या एक किंवा दोन मुलींपैकी एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला या योजनेचा लाभ मिळेल. दुसऱ्या जन्मादरानंतर जुळी मुले जन्माला आल्यास एक मुलगा किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा फायदा होईल. पहिल्या मुलाच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करताना आई आणि वडिलांचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबातील मुलगी जन्माला आल्यास रुपये पाच हजार, इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतल्यास रुपये सहा हजार, इयत्ता सहावीमध्ये प्रवेश करण्यासाठी रुपये सात हजार व अकरा वर्ष ओलांडण्यास आठ हजार रुपये, अठरा वर्ष पूर्ण करण्यास पंच्याहत्तर हजार रुपये. अशा प्रकारे एका वर्षात मुलीला मिळणाऱ्या लाभाची एकूण रक्कम एक लाख रुपये होईल.